धन्य धन्य अडबंगनाथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा. गोरक्ष जालिंदर चरपटासच्या अडबंग कानिप मच्छिंद्राद्या चौरंगी रेवानक भरतरी संज्ञा भूम्यान भुवर्ण नवनाथ सिद्धा. सर्वप्रथम सर्व भाविक भक्तांना सप्रेम जय हरी. योगीराज गंगागिरी महाराज यांचा एकशे अठ्ठ्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र शनिदेवगाव व सप्तक्रोशी या पवित्र भूमीमध्ये होत आहे. असा हा जो योगीराज गंगागिरी महाराजांचा एकशे अठ्ठ्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह आहे, हा खूप असा भूतो न भविष्यत होणारा असा म भव्यदिव्य असा सप्ताह आहे. गिनीज बुक ऑफ the रेकॉर्डमध्ये हा नोंद असलेला एवढा भव्यदिव्य सप्ताह, या सप्ताहामध्ये आपण सर्व भाविकांना दर्शनाचा योगायोग प्राप्त होत आहे. महाराष्ट्र व देशभरातूनही भाविक भक्त या सप्ताहासाठी येत आहे आणि योगीराज गंगागिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज अशा सर्व नाथ महंतांचा त्या ठिकाणी संत महंताच्या दर्शनाचा योगायोग आपल्याला या सप्ताहामध्ये प्राप्त झालेला आहे. या अखंड हरिनाम सप्ताहासाठी महाराष्ट्र व भा भारतामधून येणाऱ्या सर्व भाविकांना श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान तपोभूमी मंदिराच्या वतीने सर्वांचे हार्दिक शुभेच्छा व हार्दिक स्वागत. असा जो भव्यदिव्य असा सप्ताह आहे, हा सप्ताह श्री क्षेत्र शनिदेवगाव व सप्तकृषी या पंच सप्तकृषीमध्ये होत आहे. हा जो आपल्याला लाभ सर्वांना प्राप्त झालेला आहे, हा खूप पुण्याचा लाभ आहे. कारण की श्री क्षेत्र शनिदेवगाव या ठिकाणी जो सप्ताह होत आहे, त्या सप्ताहापासून फक्त पाच किलोमीटर अंतरावर कमलपूर माळगाव माळवाडगाव जो रोड आहे त्यावर अडबंगनाथांची तपोभूमी आहे. कारण की अडबंगनाथाची तपोभूमी ही खूप श्रेष्ठ आहे. प्रभू श्री रामचंद्र व लक्ष्मण यांच्या अश्रूंनी तयार झालेली पवित्र आणि पावन शिळा या तपोभूमीमध्ये आहे. आणि अडबंगनाथांनी बारा वर्ष या ठिकाणी या शिळेवर तपश्चर्या केलेली आहे. असा ऐतिहासिक व पौराणिक ठेवा लाभलेले ठिकाण आहे. आणि याच ठिकाणा ठिकाणाचा संपूर्ण उल्लेख रामायण ग्रंथामध्ये तेहतीस आणि चौतीस अध्यायामध्ये या ठिकाणी येतो. असा ऐतिहासिक व पौराणिक ठेवा लाभलेले संस्थान असून या ठिकाणी तपोभूमी खूप श्रेष्ठ आहे. कारण की या ठिका या ठिकाणी जो भाविक भक्त येतो, श्रद्धापूर्वक मनोभावे जो अडबंगनाथांची सेवा करतो, त्या ठिकाणी अडबंगनाथांना शरण जातो, त्या भाविकाचं संपूर्ण जे संकट असतं ते निघून जातं आणि सुख समाधान या भाविक भक्ताला प्राप्त होतं. असं ही अडबंगनाथाची तपोभूमी आहे. आणि जो अखंड हरिनाम सप्ताह आहे तो खूप भव्य दिव्य आहे. आपल्याला सर्वांना परिचितच आहे की त्या ठिकाणी वीस ते पंचवीस लाख भाविक त्या ठिकाणी दर्शनासाठी असतात. महाराष्ट्र व भारताभरून भारतभराहून या ठिकाणी भाविक दर्शनासाठी येतात. त्याच प्रकारे त्या ठिकाणी भव्य दिव्य असं अन्नदानाचं महत्त्व त्या ठिकाणी संस्थांमध्ये प्राप्त झालेले आहे, त्या तपोभूमीला प्राप्त झालेले आहे, त्या अखंड हरिनाम सप्ताहाला प्राप्त झालेले आहे. कारण की त्या ठिकाणी टँकर टँकरद्वारे आमटी वाढली जाते, ट्रॅक्टरने भाकरी वाढल्या जातात. एवढा मोठा भव्य दिव्य असा न भूतो न भविष्यती होणारा हा सप्ताह आहे. आणि अशा पवित्र सप्ताहामध्ये सर्वांना आपल्याला दर्शनाचा योगायोग प्राप्त झालेला आहे. कारण की आपल्याला मी आधी सांगून गेलो की अखंड हरिनाम सप्ताह स्थळापासून जे महानुभाव पंथाचे आश्रम आहे त्या ठिकाणी कमलपूर माळवाडगाव रोडवरती फक्त पाच किलोमीटर अंतरावर आपलं अडबंगनाथांची तपोभूमी आहे. आपण जर नेवासा श्रीरामपूर या ठिकाणाहून जर आलात तर त्या ठिकाणी फक्त पाच किलोमीटर अंतरावर भोकर गावाहून पा पाच किलोमीटर अंतरावर अडबंगनाथांची तपोभूमी आहे. त्याचप्रकारे नेवाशाहून जर आलात तर टाकळीभान मार्गे फक्त पाचच किलोमीटर अंतरावर तपोभूमी या ठिकाणी अडबंगनाथांची आहे. त्याचप्रकारे आपण जर श्रीरामपूरवरनं आला तर मुठेवाडगाव या गावाहून फक्त तीन किलोमीटर अंतरावर अडबंगनाथांची तपोभूमी आहे. त्याचनंतर माळवाडगाव ठिकाणाहून जर आला तर त्या ठिकाणाहून तीन किलोमीटर अंतरावर असं हे अडबंगनाथाची पवित्र तपोभूमी आहे. आपण कुठूनही जर आला तर आपल्याला सप्ताह स्थळापासून जवळात जवळ अंतरावर आपलं हे अडबंगनाथाची तपोभूमी आहे. सर्व भाविक भक्तांचे स्वामी अरुणनाथगिरी महाराज व श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहासाठी येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत व हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी संस्थांमध्ये येण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वामी अरुणनाथगिरी महाराज व अडबंगनाथांच्या तपोभूमी मंदिराच्या वतीने सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. या तपोभूमीमध्ये आपण सर्व या ठिकाणी येऊन नाथांच्या दर्शनाचा योगायोग आपल्याला प्राप्त झालेला आहे. तो योगायोग आपण प्राप्त करून घ्यायचा आहे आणि असा हा जो लाभ आहे तो सर्वांनी मिळवायचा आहे. कारण की आयुष्या लाभा जो चुकला तुका म्हणे वाया गेला, या न्यायाप्रमाणे आपण सर्वांनी अडबंगनाथांच्या तपोभूमीचा दर्शनाचा आनंद घ्यायचा आहे आणि सर्वांना जीवनामध्ये सुख समाधान प्राप्त करून घ्यायचं आहे. सर्व पुन्हा एकदा स्वामी अरुणनाथगिरी महाराज व अडबंगनाथ तपोभूमी मंदिराच्या वतीने योगीराज गंगागिरी महाराज यांचा एकशे अठ्ठ्याहत्तर अखंड हरिनाम सप्ताहासाठी सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत व हार्दिक शुभेच्छा. जय हरी, जय अडबंगनाथ. आपल्याला संस्थांची संपूर्ण माहिती अडबंगनाथ दर्शन या यूट्यूब चॅनलवरती प्राप्त आहे. आपल्याला सर्व येण्याचे मार्गही अडबंगनाथ दर्शन या यूट्यूब चॅनलवर आपल्याला मिळतील आणि स्वामी अरुणनाथगिरी महाराज या इंस्टाग्राम I डीवरतीही या संपूर्ण संस्थांची माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. आपण सर्वांनी अडबंगनाथ दर्शन हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून त्या ठिकाणी संपूर्ण संस्थांची माहिती घ्यायची आहे. आणि त्याचप्रकारे आपण संस्थांमध्ये संपर्क साधूनही या ठिकाणी दर्शनासाठी येऊ शकतात. संपर्क क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सहाशे पाच तीनशे पाच, सत्तर वीस नव्वद चोवीस सत्तर, सातशे पन्नास सातशे सत्याहत्तर तीन हजार पाच या संपर्क क्रमांकावर संपर्क साधून आपण भाविक भक्तांनी अडबंगनाथांच्या तपोभूमीचा दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. जय हरी, जय अडबंगनाथ.